आज मी तुम्हाला उपवासाची राजगिऱ्याची खीर दाखवणार आहे. घरचं साहित्य आहे आणि असं सुटसुटीत आहे, पटकन होण्यासारखं आहे ही रेसिपी.
ते सगळं. हो. तुम्ही तुमच्या हॉटेलमध्ये स्वतः रेसिपी बनवता?
हो, बनवते ना. एकदम छान व्यवस्थित तयार झालेली आहे.
झालेले. वाव. हम्म.
<laughs> कसं वाटली?
हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiच्या नवरात्री स्पेशल रेसिपी या शोमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि गेल्या एपिसोडमध्ये आपल्यासोबत सहभागी झाल्या होत्या प्रियंका गांधी मॅम आणि आज सुद्धा आपल्याला ते एक छान रेसिपी दाखवणार आहेत. उपवासाची रेसिपी आज आपल्याला त्या दाखवणार आहेत. आपण त्यांनाच भेटूयात. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
नमस्कार.
मागच्या रेसिपीमध्ये आपल्याला सगळ्यांनी खूप प्रेम दिलं, तुमच्या व्हिडिओला खूप जास्त प्रेम मिळालेलं आहे. मग म्हटलं आज पुन्हा एकदा तुमच्यासोबतच जाऊन पुन्हा रेसिपी आपण शूट करूया.
बरं, thank you.
So आज आपण काय करणार आहोत मॅम?
<laughs> आज मी तुम्हाला उपवासाची राजगिऱ्याची खीर दाखवणार आहे.
ओके, सो राजगिऱ्याची खीर.
हां.
पण हे बनवायच्या आधी पुन्हा एकदा एक प्रश्न तो बनताय, <laughs> एवढा गोड आहात तुम्ही, तुम्हाला कसं नाही विचारायचं प्रश्न असं होतंय. पण मला सांगा मॅम, इतक्या छान रेसिपी बनवता तुम्ही आणि एवढं वैभव तुम्ही उभारलेले तुमच्या रेसिपींनी, सेलिब्रिटींनाही भुरळ घातलेली आहे. पण तुमच्या बाबतीत असं कधी झालंय का की एखादा पदार्थ फसलाय, असं झालंय कधी?
हो ना. <laughs> असं होणार नाही असं होईल का?
<laughs>
<laughs> कारण जेव्हा आपण शिकतो <laughs> जेव्हा आपण शिकतो तेव्हा होतच ना.
माझ्यासोबत रोज होता. ओके. हम्म हम्म हम्म
<chuckles> माझ्यासोबत पण झालंय आणि अ, सांगते.
कोणता होता पदार्थ? <laughs> येस.
<laughs> साबुदाण्याची खिचडीच फसली होती.
<laughs> ओके.
<laughs> लग्नानंतर उपवास आलेला आणि अ, करायची होती साबुदाण्याची खिचडी.
हा हम्म हम्म ओके.
मी कधीच केली नव्हती. <laughs> आणि म्हटलं चला साबुदाण्याची खिचडी किती ईझी आहे ना. करायला गेली आणि काय केलं ते आता मी सगळं एक्सप्लेन नाही करू शकत, पण त्याचं <laughs> नाही नाही भिजवला होता, सगळंच केलेलं, पण तो असा इतका रबरासारखा चिवट झालेला, तो कोणी खाऊ शकत नव्हता, अशी त्याची कंडिशन झालेली.
<laughs> असाच टाकला का साबुदाणा भिजवायच्या आधी? <laughs>
बनवली आणि तशीच झाकून ठेवली. म्हणजे मी सगळं केलेलं आहे आणि मी आपली ऑफिसला निघून गेली. आता बघा काय करायचं. <laughs>
सो मग पुढे
मग काय, आल्यानंतर कळलं की काय बनवलेलंस बाबा तू हे. <laughs> पण आता मात्र व्यवस्थित.
तो हलवा झाला असेल साबुदाण्याचा.
<laughs> ज्यांनी कोणी खाल्ली खाल्ली की टाकली, मी काही बघितलं नाही. <laughs> मी आपली निघून गेले.
<laughs> ओके.
<laughs> असं.
पण पण आता तुम्ही माहेर का?
पण आता मात्र हो, आता सगळ्याच अ, पदार्थांमध्ये मग अगदी सगळे सगळ्या गोष्टी नीटनेटकेपणाने केल्या त्याच्यानंतर, की नाही आपल्याला हे सगळं असं घाई गडबडीत करून चालणार नाही, कारण घरातली लोकं असतात, त्यांना भुका लागलेल्या असतात, म्हणून आपण हे सगळं बनवतो. <laughs> आणि असं काहीतरी बनवून ठेवून जाणं म्हणजे चुकीचं आहे ना.
बरोबर.
मग त्यानंतर नाही, मग सगळं व्यवस्थित. आणि आता तर काय <chuckles> प्रश्नच नाही.
आणि गेल्या गेल्या एपिसोडमध्ये त्यांनी आपल्याला साबुदाण्याची खिचडी ही पण हेल्दी प्रकारची श- दाखवली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन तो व्हिडिओ पण बघा की किती छान हेल्दी खिचडी आणि किती मस्त सुटसुटीत त्यांनी ती रेसिपी बनवली होती.
हो, हो. आता तर छानच होते.
<laughs> सो चला आपण रेसिपीकडे येऊया.
<laughs> हां. हां, हां. ही पण एकदम सोपी आणि पटकन होणारी अशी खीर आहे, जी उपवासाला आपण खातो राजगिरा.
ओके. हम्म.
ठीक आहे ना? तर त्याच्यासाठी आपण राजगिराच्या लाह्या ज्या बाजारात मिळतात रेडी, त्या आणलेल्या आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर वेलची पावडर आहे.
हम्म.
अ, तुम्हाला आवडत असतील ते ड्रायफ्रुट्स तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. मी काजू घेतलेत आणि मनुका घेतलेल्या आहेत.
आणि हम्म.
तूप आहे थोडंसं ते टॉस करण्यासाठी आणि अ, गूळ घेतलेला आहे.
हम्म. गूळ. हम्म.
आपण साखरही वापरू शकतो पण अ, गुळाने हां, तेच ना.
हेल्दी,
गूळ म्हणजे गूळ घ्यायचा का? कारण तो अ, हां, ऑर्गॅनिक गूळ घ्यायचा.
ऑर्गॅनिक असतो. हम्म.
मग त्याने हेल्दी पण ते असं आणि अ, सगळे घ म्हणजे अ, घरचंच साहित्य आहे आणि असं सुटसुटीत आहे.
हम्म. हेल्दी. हम्म. घरचं साहित्य आहे सगळं. हो.
पटकन होण्यासारखं आहे ही रेसिपी.
ओके, जाऊयात आतमध्ये मग किचनमध्ये.
हं. हो, हो.
चला.
चला.
सो पहिला आपण आता खीर बनवताना गॅस पेटवून घेतलेला आहे.
हो. गॅस चालू करायचा.
हम्म.
हां.
हम्म.
आता थोडंसं गरम झालं पॅन की मग आपण तूप घालू.
त्याच्यामध्ये तूप. हो.
हं. तूप घालूया.
हम्म. ड्रायफ्रुट्स.
त्याच्यामध्ये हां, त्याच्यामध्ये आपण थोडे काजू परतून घेऊ.
हम्म. आणि त्यातच मग मनुका पण टाक.
मनुका घालूया. आधी जरा काजू थोडेसे अ, हे होऊ देत.
हवे ते ड्रायफ्रुट्स टाकू शकतो ना आपण.
हां. हं.
मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत परतायचंय.
हां, तसं थोडं गोल्डन ब्राउन होईपर्यंत जरा काजू शेकले ना, की मग मनुका काय लगेच अ, हे होतात.
हम्म. हा, नाहीतर ते काळपट होणार आधीच टाकलं तर, हो ना.
हं, हां, हां. हो, म्हणूनच.
हम्म. हम्म. थोडेसे ब्राउनिश झालेत.
हं. मग मनुका घालू आपण.
हम्म. सगळ्या अशा झटपट रेसिपी होतात ना तुमच्या, प्रत्येक रेसिपी तुमची, आणि ती तुम्हाला हॉटेलमुळे सवय पण झाली असेल.
हो. <laughs> सवय झालेली आहे, की पटापट, पटापट व्हायला हवी.
मी मी असं ऐकलंय की तुम्ही तुमच्या हॉटेलमध्ये स्वतः रेसिपी बनवता.
हो, बनवते ना.
हो ना?
<laughs> हे बघ, हे जरा असं फुललं ना की मनुका तुपामध्ये लगेच फुलतात ना, की मग आपण दूध घालायचं त्याच्यामध्ये.
हम्म. हो. ओके.
हं.
दूध टाकायचं आधी
हां, दूध घालायचं.
थोडंसं, आणि त्याला आटवलं तर त्याची रबडी टाईप पण होऊ शकते ना.
हो, हो, हो. हो, हो.
वा, मस्त असं त्याला हे तवंग आल, तवंगच म्हणतात ना त्याला, मस्त असा तवंग आलाय.
हो, हां. <chuckles> हो, तुपाचं?
हम्म. तर्री आली तुपाची. <laughs> नवरात्रीचे दिवस सुरू आहेत, आपण तर्री वगैरे.
<laughs> हं. हो, तेच. आणि राजगिरा वगैरे काही भाजून घ्यायची गरज नसते. त्या लाह्याच आहेत ना, त्याच्यामुळे ह्याला चांगली उकळी आली, की आपण थोडा गॅस स्लो करून गूळ घालायचा.
हो हो, मग त्या लगेच.
गूळ घाल घातल्यानंतर जास्त उकळी वगैरे काढायची नाही.
हम्म. हम्म.
गूळ जरा वितळवायचा, की मग आपण लाह्या घालायच्या.
हम्म. हम्म.
वेलची पावडर घालून मग.
ओके. तुमच्या घरात सगळ्यात आवडली जाणारी तुमच्या हातची रेसिपी कोणती आहे? तुमच्या होम मिनिस्टरांना कोणती आवडते <laughs> रेसिपी?
<laughs> त्यांना अं, त्यांना जास्त गोड पदार्थच आवडतात.
हा. वा.
<laughs> त्यामुळे खीर म्हणू नका, मोदक सगळं सगळंच आवडतं.
हा.
पुरणपोळी, पुरणपोळीचं नुसतं पुरण म्हणालात तरी आवडतं खायला.
हम्म. <laughs> ओके.
<laughs>
तुमच्या घरात गोड जास्त बनतं का मग?
बनत नाही, कारण आता थोडं हेल्थमुळे डायबिटीज हे ते असतो, त्याच्यामुळे गोड थोडं अव्हॉइड करतो, पण त्यांना गोड जास्त आवडतं.
हम्म. हा. हा. <laughs> आणि प्रत्येक स्त्रीच्या अ, बाबतीत हे ठरलेलं आहे की पुरुष अजिबात ऐकत नाही, ते उलट करतात.
हो. करतात. <laughs> नको म्हटलं तर जास्त खाणार.
<laughs> तरी करतात. जेव्हा आपण सांगतो ना ही गोष्ट नाही खायची तेव्हा ती जास्त खाल्ली जाते.
हां. जास्त खाल्ली जाते तेच.
प्रत्येक स्त्रीकडे आहे हे उदाहरण.
हं.
<laughs>
<laughs> मग त्यांचं असं म्हणणं की आणूच नको घरामध्ये. आता साखर आणायची नाही का घरात?
हा.
<laughs> इतरांनी पण खायची नाही असं.
<laughs> बरोबर. हम्म, त्याला असं मस्त आता खिरीचा सुगंध यायला लागलाय.
हं. हं. <chuckles>
हम्म. आता आपण यामध्ये गूळ घालणार आहोत.
गूळ घालूया.
तरी किती घ्यायचं अंदाजे गूळ?
अ, बघा एक वाटी एवढा घेतला ना तर पुरतो.
हम्म. हम्म.
पण अ, तुमच्या आवडीनुसार जर कमी जास्त प्रमाण केलं ना तरी काही हरकत नाही.
हम्म. हम्म.
कोणाला जास्त गोड हवं असेल तर थोडं ॲडिशनल करायचा, नाहीतर मग आपलं बेताचं गोड हवं असेल तर एक वाटीभर घालायचा गूळ.
हम्म. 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 वा, काय कलर आलाय आणि त्याला मस्त असा.
हां. आता आपण ह्याच्यामध्ये अ, राजगिऱ्याच्या लाह्या घालूया. हां.
ओके, चालेल. फुलतो फुलते का ती?
हो हो.
हम्म. जास्त उकळवायचं नाहीये ना?
असं थोडंसं. हां, नाही हे आता जरा हे दूध नाही आता काय ह्याच्यामध्ये नाही, आता अजून गूळ नाही ना घातलाय आपण, तोपर्यंत आपण त्याला उकळ काढू शकतो.
नाही, जास्त उकळवायचं नसतं ना दूध या खिरीमध्ये? हा, म्हणजे हा.
पण जेव्हा आपण गूळ घालणार ना त्याच्यानंतर ती उकळवायची नाही, नाहीतर मग ते दूध फाटतं.
ओके. ओके.
कळलं का?
सो ही टिप्स.
साखर साखर जर का तुला घालायची असेल ना तर त्याला काही हरकत नाही, पण गूळ नाही घालायचा.
हम्म. ओके, ही टिप्स आहे तुमच्यासाठी.
हां.
है ना?
हो हो.
कारण की हे खूप महत्वाचं आहे या पदार्थामध्ये की दूध दुधात जर तर ते दूध फाटतं.
<chuckles> हां, की तुम्हाला गूळ घातला तर ते गरम गरम दुधामध्ये घातला तर फाटून जाईल. आता आपल्याला घालायचं आहे पण थोडं थंड करायचं.
पण मग थंड करायचं, मीडियम करायचंय दूध.
हां हां, नाही घालायचं असं.
उकळत्या दुधात नाही टाकायचा गूळ.
ह्याला थोडंसं शिजू दे, जरा उकळ येऊ दे.
हम्म.
मग त्याच्यामध्ये आपण आता अं, वेलची पावडर घालून घेऊया.
उकळल्यावर थोडं एक उकळ आली की
हां, आता उकळ येतेच आहे ना.
वेलची पावडर ना.
हां, वेलची पावडर. आणि अं, केशर जर का आवडत असेल तर आपण केशर घातलेलं दूध घालू शकतो.
हम्म. दूध.
ते ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घालायचं, नाही तर नाही घातलं तरी चालतं.
हो. हम्म. म्हणजे त्याला कलर एक आणि फ्लेवर खूप छान येतो.
हां, एक हां तेच. आणि ह्या लाया एकदम अशा नाजूकच असतात, त्यामुळे ते काही जास्त शिजायला लागत नाही ते.
हो. हम्म. त्यामुळे पटकन होऊन जाते ही खीर.
हां, पटकन होते तेच. आता बघ त्याला उकळ तरी येतोय. आपण मग थोडंसं सेटल झालं ना की मग गूळ घालूया.
बंद केला. हा.
हां, हे तुम्हाला येऊ दे ढवळू ढवळू.
मस्त अशी जाडसरपणा आलाय ना. हम्म.
हां, अशी घट्ट
हम्म.
थिकनेस पण आला ना त्याला.
हम्म. एक पाच मिनिटानंतर आपण गूळ टाकायचा त्यात.
हलवून थोडंसं. हां. हो.
आपणच विरघळून जातो नंतर ना त्यात.
हां.
हम्म. टेम्पटिंग आहे एकदम.
हां. <chuckles>
हो, छान. जर जास्त दूध आपण आटवलं तर त्याला आपण एक रबडी म्हणू शकतो ना,
तर हो हो, तेच ना.
राजगिरा ना, राजगिऱ्याची रबडी असं म्हणू शकतो त्याला आपण.
राजगिरा. <laughs>
आता हे सेटल झालंय ना. हम्म.
हां, आता आपण त्याच्यामध्ये गूळ घालू. आपल्या आवडीनुसार गूळ घालू शकतो आपण कमी जास्त प्रमाणात. तुला जर का जास्त गोड हवं असेल तर मग तू त्याप्रमाणे थोडं जास्त गूळ घाल.
हम्म. लगेच गूळ पण विरघळतोय.
हो हो.
वाव. गूळ पावडर टाकली तरी चालते ना.
हो, गुळाची पावडर टाकली तरी चालेल.
हम्म.
आणि हा ऑर्गॅनिक गूळ तसा पण थोडा सॉफ्ट असतो ना, तो पटकन विरघळतो.
हम्म. त्यामुळे पटकन विरघळून जातो.
हो. बघ आता एक- एकदम छान व्यवस्थित तयार झालेली आहे खीर आपली.
आता आपण हम्म. झालेले. वाव, मस्त कलर आलाय त्याला.
हां, तेच ना. हे बघ, आणि थिक पण झालेली आहे ना व्यवस्थित.
मस्त. हम्म.
आपण सर्व सर्विंग बाउलमध्ये काढूया.
Yes yes.
झटपट अशी तयार होणारी आणि उपवासाला छान अशी.
चालणारी खीर आणि पोट पण भरतं ना अशाने.
हो, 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 तेच ना. बरं.
सो तुम्हाला उपवास धरल्यासारखा पण, पकडल्यासारखा पण झाला आणि पोट पण भर, एकादशी दुप्पट खाशी.
<laughs> आणि हो, तेच ना. हो, तसं.
हम्म, मस्त.
हं.
ती सुंदर वाटते ही रेसिपी.
रेडी.
आपण आता बाहेर जाऊया आणि <laughs> टेस्ट करूया, माझं महत्वाचं काम करूया.
हो, छान. हां, चल. <laughs> हो, आवड आवडीचं आवडीचा प्रोग्राम.
हो चल, हा चला
<laughs> आता तुझा आवडीचा कार्यक्रम.
प्रोग्राम <laughs> मला ओळखायला लागला ना मग.
<laughs> मी देते. <laughs> हं, मी देते तुला.
सो हम्म चालेल, पण तुम्ही पण खायचंय यावेळी, पण एकत्र खाऊ मस्त मस्त ताव मारूयात त्याच्यावर.
बघ. बरं, बरं. हो. <chuckles>
खीर हा माझा आवडता.
हं, घे.
वा, मस्त असं ना, त्याला सुगंध पण खूप छान असा वेलचीचा जो हा चला खाऊया आपण.
हां, तेच. <chuckles> हो.
हम्म,
<chuckles> कसं वाटली?
उपवासा उपवासासाठी ना परफेक्ट आहे आणि खरंच खूप हाताला तुमच्या टेस्ट आहे आणि एवढी छान रेसिपी आहे ना.
<chuckles> Thank you. हां, <chuckles> झटपट पण होते आणि छान ना हेल्दी खायला.
हम्म, तुमचा तुमच्या घरी तुमचे मिस्टर खूप खुश असतील ना तुमच्यावर. <laughs>
<laughs> आणि गोड पदार्थ म्हटले की तर काय अगदीच. <laughs> त्यांच्यात सगळं आवडीचंच असतं हे.
हम्म, मस्त झाली आहे मॅम, खरंच छान झाली आहे.
<chuckles> Thank you, thank you. <chuckles> बरं.
मी पुन्हा एकदा येणार आहे तुमच्याकडे ही रेसिपी खायला आणि परत परत येणार आहे.
<laughs>
एवढी आवडली आहे मला आणि मस्त आहे.
नक्की, नक्की. जरूर. हां.
तुम्ही ही रेसिपी नक्की घरी करून बघा, कारण की एवढी स्वादिष्ट ही डिश आहे. तुमच्या घरचे सगळे खुश, उपवासाच्या दिवशी तुमच्या घरी सगळे खुश होतील, कारण की सगळ्यांना ते साबुदाणा वडे, खिचडी ह्या सगळ्या खाऊन थोड्याशा हे झालेले असतात, कंटाळा आले.
हो, अ, खिचडी. हां, मग हे बरं ना.
काहीतरी वेगळं आणि मस्त असं छान थोडंसं असं काहीतरी वेगळी रेसिपी है ना.
वेगळं.
सो ही नक्की हो मज्जा आली.
हां, आणि खीर अशी रबडीसारखी वाटते ना? <laughs> हां.
आपण मी संपवते ही, म्हणतील सगळे प्रेक्षक थांबतच नाही ही,
<laughs> हं.
एवढी टेस्टी आहे की थांबावंसं वाटत नाही.
Thank you. <chuckles>
पण thank you so much, आज तुम्ही आम्हाला एवढा छान वेळ दिला आणि एवढी छान मस्त रेसिपी दाखवली, आमच्या प्रेक्षकांना ही छान रेसिपी दाखवली, एवढी सोपी पटापट बनणारी.
हां.
Thank you आणि <laughs> तुम्हाला नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा.
धन्यवाद. <laughs> तुम्हाला पण. <laughs>
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.
धन्यवाद.